शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार, उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांची तात्काळ दखल, दिल्या महत्त्वपूर्ण सूचना. महिला सुरक्षेच्या दृष्टीने राज्यात सर्व बस स्थानकात आगार महिला दक्षता समित्या स्थापन करा, डॉ गोऱ्हे. पुण्यातील स्वारगेट ST स्थानकावर पहाटे 5:30 वाजता शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडित तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेटला आली असता दत्तात्रय रामदास गाडे नावाच्या व्यक्तीने तिला फसवून बसमध्ये नेले आणि तिच्यावर बलात्कार केला. या घटनेची तात्काळ दखल घेत विधान परिषद उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांनी स्वारगेट बस स्थानक येथे संबंधित अधिकारी, पुणे पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त झोन 2 श्रीमती स्मार्तना पाटील, स्वारगेट वरिष्ठ आगार व्यवस्थापक जयेश पाटील, आगार व्यवस्थापक पल्लवी पाटील यांच्याशी चर्चा करून महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. यावेळी पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, महिला आघाडी संपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणायत, उपशहर प्रमुख सुधीर कुरुमकर, सुधीर जोशी, सुरेखा पाटील, संजीवनी विजापुरे आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे यांनी ST स्थानकावर महिला सुरक्षा समित्या स्थापन करण्याची गरज व्यक्त केली आहे, ज्यामुळे महिलांच्या सुरक्षेत वाढ होईल. तसेच रात्रीच्या वेळी CCTV फुटेजची नियमित तपासणी आणि सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याबाबतही त्यांनी सूचना दिल्या आहेत. परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक आणि परिवहन आयुक्त श्री विवेक भीमनावर यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून बसमध्ये CCTV कॅमेरे, स्प्रिंकलर्स आणि इतर सुरक्षा उपाययोजना तात्काळ लागू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर पीडित तरुणीने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे. CCTV फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवली गेली आहे आणि लवकरच त्याला अटक करण्याचा दावा पोलिसांनी केला आहे. या घटनेमुळे ST बस स्थानकावरील सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आणि सुरक्षित व निर्भय बस स्थानके करण्यासाठी कठोर पावले उचलण्यात येतील, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
Thank you sir.
स्वारगेटच्या ST स्टँडवरती एका महिलेवरती सकाळी 5:30च्या सुमाराला अत्याचार घडल्याची घटना समोर आल्यावर मी आज इथे भेट दिली आणि भेट देऊन संबंधित पोलीस अधिकारी तसंच पुणे शहराचे DCP Nikhil Pingale यांच्यासह त्यांच्याकडून माहिती घेतली.
ए बापरे, हॅलो.
तसंच त्यांचे आगार निरीक्षक आणि आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी पण बोलले. FIR सुद्धा पाहिला. परिवहन मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट सचिव श्री विवेक भीमनवार यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे.
आरोपीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील याची मला खात्री वाटते, कारण पोलिसांना बरेचसे धागेदोरे मिळालेले आहेत आणि महत्त्वाचे अनेक मुद्दे यातून उपस्थित होत आहेत, ज्याच्यावर पूर्वीही अनेक वर्षापासून आम्ही काही सूचना रेल्वे पोलीस, ST स्टँडच्याबद्दल परिवहन पोलीस आणि पुणे शहर पोलीस यांना दिलेल्या आहेत. या घटनेच्यामध्ये CCTV footage मिळालेलं आहे. त्याच्यामधून आरोपीने तिच्या संबंधित मुलीशी ओळख काढली आणि ओळख काढून त्यानंतर तिच्या ओळखीचा गैरफायदा घेतला आणि बंद असलेल्या बसमध्ये त्यांनी हा अतिप्रसंग केलेला आहे. मी स्वतः काही निर्देश आज STचे तिथले स्थानिक अधिकारी आणि पुणे शहर पोलिसांना दिलेले आहेत आणि त्याच्यात पहिला जो सूचना माझी आहे की बसेस बंद झाल्यावर त्या लॉक कशा पद्धतीने करता येतील आणि त्या लॉक करण्यात काही अडचण असेल तर रात्री ती बस येऊन पोचल्यावर ती बस साफसफाई होत असतानाच्या आधी सील करण्यामध्ये यावी आणि नवीन चालकाच्या आणि कंडक्टरच्या ताब्यात देत असताना ते सील उघडून खातरजमा करून मग ती बस ताब्यात देण्यात यावी, जेणेकरून की टेक्निकल कारणं बरीच सांगतात की प्रेशर येतं त्यामुळे दार उघडत नाही. आम्ही जेव्हा एका बसची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आतलं ड्रायव्हरच्या मागचं दार बंद केल्यावर कोणी जर का असेल तर तिथून किती ओरडलं जोरजोराने तरी आवाज ड्रायव्हरपर्यंत सुद्धा पोचत नाही असं दिसतं आहे, कारण गाडीचा आवाज जेव्हा चालू असतो तेव्हा होतं, म्हणून गाडी बंद करून पाहिली तर त्यावेळेला सुद्धा दिसते की आवाज बाहेर पोचत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर महिला दक्षता कमिट्या जशा पोलीस स्टेशनला असतात तशा ST स्थानकावर सुद्धा महिला सुरक्षा समित्या असाव्यात. सध्या त्यांचे सुरक्षा रक्षक आणि 3 शिफ्टमध्ये काम करणारे आगार व्यवस्थापकांची त्यांच्याकडे टीम आहे, पण ते आगार व्यवस्थापक जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांनी CCTV footage दर तासात मधून मधून त्यांनी पाहिलं पाहिजे का लवकरात लवकर, विशेषतः रात्रीच्या वेळेला रात्री.
मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.